दीप उजळले आनंदाचे, चमकले घरदार, प्रेमाचा दरवळ फुलला, आनंदाचे सण साजरे गार. समृद्धी, सुख अन शांती घराघरात येवो, भरभरून दीपावलीच्या या प्रकाशाने तुमचे जीवन उजळून जावो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे व सौ अश्विनी आनंद पाटील तुपदाळे, माजी उपनगराध्यक्ष, नगरपंचायत माहूर यांच्याकडून सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी आनंद गंगाधरराव पाटील तुपदाळे, जिल्हा सरचिटणीस, काँग्रेस कमिटी नांदेड. माहूर शहरातील व तालुक्यातील सर्व शेतकरी, व्यापारी यांच्यासह सर्व जनतेची दिवाळी सर्वांच्या जीवनात आनंद, उत्साह, उत्तम आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो. आपणा सर्वांना माझ्याकडून, माझ्या संपूर्ण परिवाराकडून, माझ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.